नमस्कार मित्रांनो, मी गजानन ढवळे. मित्रांनो, मागे मी brush cutter घ्यायचा विचार केला होता आणि मी ते घेतले देखील. परंतु मित्रांनो, मी बऱ्याच लोकांना सजेस्ट केले होते की grass cutter, brush cutter घेता वेळेस तुम्ही स्वतः दुकानावरती जाऊन घ्यावे. कारण मित्रांनो, दुकानावरती जाऊन घेतल्यानंतर आपण त्याला तिथेच असेंबल करून घेऊ शकतो. कारण घरी आणल्यानंतर आपल्याला बऱ्याच अडचणी येत असतात. आपण त्याला असेंबल करू शकतो किंवा नाही करू शकत. दुसऱ्याची मदत घ्यावी लागते असेंबल करण्यासाठी. आणि त्यातल्या त्यात परत आपण एखाद्या दुकानावर जाऊन घेतल्यानंतर त्याला काही प्रॉब्लेम आल्यास, काही अडचण आल्यास आपण दुकानदाराशी बोलू शकतो. परंतु माझा विषय वेगळा होता. मी फौजमध्ये असल्याकारणाने माझ्या डिस्ट्रिक्टमध्ये आसपास कुठे grass cutter भेटते हे मला माहीत नव्हते. आणि मी असे ठरवले की मी घरी जाईपर्यंत मी जर ऑनलाईन ऑर्डर केले तर घरी पोहोचायच्या किमान 4 दिवस अगोदर ऑर्डर केले तर मी घरी पोहोचेपर्यंत माझे grass cutter माझ्या घरी पोहोचेल. या अंदाजानुसार मी grass cutter online order केले. तर मित्रांनो, झाले असे की माझे टेक्निकल फील्ड किंवा टेक्निकल बॅकग्राऊंड नसल्याकारणाने मला थोडेसे त्याला इंजिन असेंबल करण्यासाठी प्रॉब्लेम आले. त्यानंतर मी इतरांची मदत घेऊन ते असेंबल केले. दुसरी गोष्ट, मी ऑनलाईन ऑर्डर केले ती वेबसाईट होती tools for industry. Tools for industry ही अशी एक कंपनी आहे जी इतर कंपन्यांचे फ्रँचायझी किंवा जी इतर कंपन्यांची फ्रँचायझी किंवा डीलरशिप घेऊन काम करते. तर टूल्स फॉर इंडस्ट्री या कंपनीने GT शक्ती या कंपनीची डीलरशिप किंवा फ्रँचायझी घेतलेली आहे. आणि मी सिलेक्ट ज्यावेळेस केले मशीन ते मी GT शक्ती कंपनीचे सिलेक्ट केले, परंतु टूल्स फॉर इंडस्ट्री या कंपनीने मला मशीन देता वेळेस स्टॅलिन कंपनीचे दिले आणि त्यासोबत जे काही टूल्स असतील, किट असतील, टूल किट असतील ते काहीही दिले नाही. जसे की हँडग्लोव्ज होते, पाने होते आणि मास्क वगैरे हे कोणतेही सामान मला त्यासोबत दिले नाही. आणि असं असतं की आपण माझ्या घरापासून ते 25 किलोमीटर अंतरावरती मला डिलिव्हर झालं प्रोडक्ट. तर मला तिथे जाऊन घ्यावं लागलं. मी तिथं काय ओपन करू शकलो नाही, कारण मला थोडासा वेळ झाला होता. मी घरी आणून ओपन करून बघतो तर त्यामध्ये सामान हे कमी होतं, जसं की पाणी वगैरे, टूल किट वगैरे काही नव्हतं त्यामध्ये. त्यानंतर मी कंपनीची जी वेबसाईट आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करतो आहे आणि व्हॉट्सॲप नंबर होता त्यावरती व्हॉट्सॲप केले, कॉल केले, परंतु मला तिकडनं कसलाही रिप्लाय मिळाला नाही, कोणीही कॉल रिसीव्ह केला नाही. सांगायचा उद्देश हा मित्रांनो की स्टॅलिन कंपनीचे मला सामान भेटलेले आहे, तेही मी वापरून बघणार आहे. परंतु माझा उद्देश हा होता की मी ज्या कंपनीचे प्रोडक्ट सिलेक्ट केले ते मला मिळाले नाही आणि वरतून जे सामान मला पूर्ण त्यासोबत जे सामानाचा सेट हवा होता किंवा जो त्यांनी शो केला होता की तुम्हाला हे इक्विपमेंट यासोबत मिळणार आहेत, ते मला इक्विपमेंट मिळाले नाही. त्यामुळं मी त्यांना म्हणणार होतो की बाबा मला एकतर तुम्ही जे इक्विपमेंट तुम्ही दिले नाही, जे सामान मला तुम्ही दिले नाही ते सामान तुम्ही मला एकतर प्रोव्हाइड करा किंवा हे जे पार्सल आहे, प्रोडक्ट आहे ते रिटर्न करा. परंतु त्यांच्यासोबत माझा कसलाही कॉन्टॅक्ट होऊ शकला नाही. आज 2-3 दिवस झालेले आहेत. मला सर्व यांचे ड्रामे माहीत होते की ऑनलाईन प्रोडक्ट घेतल्याच्या नंतर असे इश्यू येत असतात, अशा अडचणी येत असतात. तरी देखील माझ्या मजबुरीमुळे मी ते घेतले आणि मला घ्यावे लागले. परंतु इतर व्यक्तींना, इतर लोकांना, इतर मित्रमंडळींना मी सजेस्ट केले होते की तुम्ही स्वतः ऑनलाईन जाऊन, सॉरी, दुकानावरती जाऊन घ्या, ऑनलाईनच्या फंद्यात पडू नका.